पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल वाराणसी इथं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता वितरित केला. पेरणीच्या तोंडावर शेतकऱ्यांना याद्वारे मोठा दिलासा मिळाला आहे. बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी याबाबत आनंद व्यक्त केला आहे.
ह्या वर्षी मृग नक्षत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. तर पाऊस चांगला झाल्यामुळं ह्या वर्षी जी काही आम्हाला खतं बियाणं असं घ्यायचं आहे, तर त्या बियाण्यासाठी ही आम्हाला काल 2000 रुपये जी पडलेले आहेत, ही खरंच आम्हाला उपयोगी पडलेले आहेत. त्यामध्ये आमचं खत आहे, पुन्हा बीज प्रक्रियेसाठी आहे. ह्यामध्ये आम्ही आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचे खूप खूप आम्ही आभार मानतो.
मला वर्षातून 6,000 रुपये मिळतात. त्या त्या 6,000त मी नांगर असेल, अगर उन्हाळ्यात पाळ्या कोळपण असेल ही करतो. त्याच्यातून मला कालच 2,000 रुपये रात्री माझ्या खात्यावर जमा झाले. ते झाले. मी शेतात वर्षा सोयाबीन पेरीत होतो. सोयाबीन पेरीत असताना सोयाबीनला भाव नाही म्हणून यावर्षी मी.